विरुद्धार्थाचे शब्द सांग. अनुरूप.
विजळ.
अमृत.
विष.
करेक्ट, बरोबर आहे. अलीकडे.
पलीकडे.
अर्थपूर्ण.
निरर्थक.
शाबास. अध्ययन.
अध्यापक.
अध्यापक नॉट, अध्यापक नॉट.
पक. अध्या
काय? अध्ययन म्हणजे शिकणे आणि अध्यापन म्हणजे शिकवणे, आणि जे शिकवतात त्यांना अध्यापक म्हणतात. समजलं? म्हणजे अध्यापन. आता मी काय करत आहे? अध्यापन करत आहे. मी कोण आहे? अध्यापक. तुम्ही काय करत आहात? अध्ययन करत आहात. तुम्ही कोण आहात? विद्यार्थी आहात. समजलं? समजलं? हं. मग शिकवतात, जे आपल्याला शिकवतात त्यांना काय म्हणतात?
अध्ययन.
अध्यापक. हां, समजलं? आणि आता काय करते आम्ही? काय करत आहे? अध्यापन करत आहे. काय करत आहे? अध्यापन. आणि तू काय करत आहेस? अध्ययन करत आहेस. समजलं? अध्ययनचा विरुद्धार्थी शब्द काय?
अध्ययन.
अध्ययन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
अध्यापन.
अध्यापन, बरोबर आहे. आणि जे अध्यापन करतात त्यांना काय म्हणतात?
अध्यापक.
शाबास, व्हेरी गुड. पुढचा शब्द अटक.
सुटका.
अवघड.
सोपे.
आठवणे.
विसरणे.
आघाडी.
पिछाडी.
आशीर्वाद.
शाप.
आळशी.
उद्योगी.
आकाश.
पाताळ.
आत.
बाहेर.
आनंद.
दुःख.
आरंभ.
प्रारंभ अखेर.
शाबास. तेजस्वी.
तेजस्वी तेजहीन.
बरोबर. थोर.
थोर लहान.
थोरला.
धाकटा.
दाट.
विरळ.
बलाढ्य.
कोर.
किरकोळ.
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 बलवान.
बलवान. दुर्बल.
दुर्बल. शाबास. बिंब.
प्रतिबिंब.
बिंब.
प्रतिबिंब.
बुद्धिमान.
बुद्धिमान मठ्ठ.
हं, गिराईक.
विक्रेता.
देशभक्त.
देशद्रोही.
दोष.
दोषगुण.
धीट.
भित्रा.
धूर्त.
भोळा.
नफा.
तोटा.
शाश्वत.
क्षणभंगुर.
क्षणभंगूर म्हणजे खूप कमी वेळासाठी आणि शा शाश्वत म्हणजे असं त्याची असे. ठीक आहे, म्हणजे नेहमीसाठी असतं. ठीक आहे. मर्त्य.
मर्त्य अमर.
चूक.
बरोबर.
चोर.
साव.
जन्म.
मृत्यू.
जळणे.
विझणे.
शाबास.